लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण मी करते साजरा. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण मी करते साजरा. रावांचा स्वभाव आहे फार लाजरा. इंग्रजीत स्वयंपाक करणाऱ्याला म्हणतात कुक. इंग्रजीत स्वयंपाक करणाऱ्याला म्हणतात कुक. रावांना सात जन्मांसाठी केलं मी बुक. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. सर्वजण विचारतात हँडसम भेटले कुठून. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचा वाण. काचेच्या बशीत आंब्याची फोड. काचेच्या बशीत आंब्याची फोड. रावांची पप्पी लई गोड. सायकल चालवते वाकडी तिकडी, गाडी चालवते वेगाने. सायकल चालवते वाकडी तिकडी, गाडी चालवते वेगाने. रावांचे नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे. केळीच्या पानावर काढीत होते शून्य. केळीच्या पानावर काढीत होते शून्य. रावांचे नाव घेते हेच माझं पुण्य. लेक कोणाची टिंबटिंबांची, सून कोणाची टिंबटिंबांची. लेक कोणाची टिंबटिंबांची, सून कोणाची टिंबटिंबांची आणि राणी कोणाची? रावांची. उसापासून बनवतात साखर आणि गूळ. उसापासून बनवतात साखर आणि गूळ. रावांचे नाव घेत मैत्रिणींना वाटते तिळगुळ. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. राव हीच माझी पहिली चॉईस. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी.